नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत किलोच्या प्रमाणात परफेक्ट मसाला उडीद पापड आणि पापडसाठी जो मसाला आहे तो सुद्धा आपण घरीच तयार करणार आहोत. डाळ दळण्यापासून ते पापड सुकेपर्यंत शेवटपर्यंत व्हिडिओ आहे, रेसिपी नक्की पहा. सुरुवात कर. तर पापडसाठीची उडीद डाळ पाहूयात. शेराच्या मापाने इथे अर्धा शेर एवढी उडीद डाळ आहे. वजनी प्रमाणात ही बरोबर एक किलो एवढी उडीद डाळ आहे. डाळ सर्व निवडून घेतली, कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली, म्हणजे जी काही पावडर वगैरे ती सर्व निघून जाते. आता यातील मसाले पाहूयात. तर इथे काळी मिरी घेतली आहे मी दहा ते बारा ग्रॅम, चमच्याच्या मापाने म्हणेल तर एक चमचा. त्यानंतर लवंगा घेतल्या दहा ग्रॅम, एक चमचा एवढे. हिंग घेतले आहे चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम, अर्धा चमचा एवढे. त्यानंतर बडीशेप घेतली आहे दहा ग्रॅम, एक चमचा एवढे. सुंठ घेतले अर्धा इंच. पापडखार घेतला आहे तीस ते पस्तीस ग्रॅम, दोन चमचा एवढे. त्यानंतर मीठ घेतले वीस ते पंचवीस ग्रॅम, एक चमचा एवढे. आता यातील ह्या ज्या सर्व वाट्या आहेत त्या बाजूला करूयात आणि इथे फक्त आपण सुरुवातीला आधी काळी मिरी घेऊयात. तर इथे सर्व मसाले बाजूला केल्यानंतर आता इथे काळी मिरी आपण एका खलबत्त्यात घालून घेऊया. म्हणजे काळी मिरी जर सालीसकट पापडात टाकली तर थोडासा पापड काळसर होतो, म्हणून अशी ओबडधोबड कुटून घ्यायची, थोडीशी जाडसर, म्हणजे एका मिरीचे चार ते पाच तुकडे झाले पाहिजे अशी ही कुटून घ्यायची. तर हे पहा, या पद्धतीने मी मिरी अशी ही जाडसर कुटून घेतली, म्हणजे जे वरचं साल आहे हिचं तर हे सहजपणे निघतं. आता ही कुटून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये टाकूयात. एका ताटात अशी घालून घेतली आणि थोडंसं असं पाकडल्यासारखं करायचं, म्हणजे जो काही हिची फोल आहे, जी काही साल आहे वरची काळी मिरची, ती अशी निघून जाते. हे पहा, तर यामुळे काय होतं की पापड जास्त काळा होतो, म्हणून अशी ही साल बाजूला काढून घ्यायची. तर हे पहा, अशी साल मी इथे ही सर्व बाजूला काढून घेतली काळी मिरची. तर असंच सर्व वरवरची जी साल आहे ती जेवढी निघेल शक्य होईल तेवढी काढून घ्यायची. तर हे पहा, या पद्धतीने मी सर्व काळी मिरची साल काढून घेतली, म्हणजे अशी अलगद ही काळी मिरची जी वरची साल आहे ती बाजूला होते. आता जी ही कुटलेली मिरी आहे ती एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर जाडसर कुटलेली मिरी घातल्यानंतर आता जी ही उरलेली साल आहे वरची काळी मिरची ती आपल्याला टाकून द्यायची नाही, ती आपण कुठल्याही मसाल्यामध्ये वापरू शकतो, चाट मसाल्यामध्ये किंवा कुठल्याही खिचडीत मसाल्यात वापरू शकतो. त्यानंतर आता जे शिल्लक राहिलेले मसाले तेही आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. बडीशेप घातली, लवंगा, त्यानंतर इथे सुंठसुद्धा मी असं खलबत्त्यात ओबडधोबड ठेचून घेतलं, म्हणजे ते मिक्सरला चांगले बारीक होईल. तर हे पहा, जे वरवरचे जाड होते ते, ते असे काढून घेतले खडे वरवरचे आणि खलबत्त्यात कुटून घेतलेले सुंठसुद्धा मिक्सरच्या भांड्यात घातले. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपण हे असे बारीकसर दळून घेतले. हे पहा, या पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतले. आता मसाले आपण इथे फिरवून घेतले. त्यानंतर आता राहिले पापडखार, मीठ आणि हिंग, ते सुद्धा आपण मिक्स करणारच आहोत. तर आता मसाल्यासोबतच आपण हे तिघही जिन्नसा ठेवल्यात. तर आपण एवढे मसाले घेतले, तुम्ही यातील एखाद मसाला बडीशेप वगैरे नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पापडासाठीचे मसाले घेऊ शकता. आता इथे मी डाळसुद्धा दळून आणली आहे. तर बरोबर एक किलो डाळीचे पीठ आहे उडदाचे. आता यात मसाले घालून घेऊयात. जे आपण मिक्सरला मसाले फिरवले होते ते घातले. त्यानंतर आता घालूया हिंग, सोबतच पापडखार, त्यानंतर घालूया आता मीठ. पापडखारचे जे थोडेसे खडे ते असे हाताने चुरून घ्यायचे. तर आता उलथाण्याच्या मदतीने असे हे सर्व मिक्स करून घ्यायचे. हे पहा, असं सर्व मी एकजीव करून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि चांगलं असं हे पावडर मसाले पिठामध्ये चांगले मिक्स झाले पाहिजे तोपर्यंत हे चांगले असे मिक्स करून घ्यायचे कोरडंच. आणि आता आपण हे पीठ मळण्यासाठी घेऊयात. तर इथे पीठ जे आपल्याला इथे मळायचं आहे तरी असं थोडं थोडं पाणी करूनच आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. इथे जास्त एकदम पाणी घालायचं नाही, म्हणजे काय होतं की पीठ एकदम लदलदीत होऊन जाणार. हे उडदाचं पीठ चिकट असतं म्हणून असं थोडं थोडं पाणी करून एक असा घट्टसर गोळा बनवायचा. जास्त लदलदीत गोळा अजिबात करायचा नाही. तर तुम्ही पाहिलं असेल एखाद बट्टी वगैरे बनवतात तेव्हा कसं एकदम कडक पीठ मळतात, तसंच आपल्याला हे पीठ चुरायचं आहे. तर हे पहा, मी इथे सर्व असं हे उडदाचं पीठ चुरून घेतलं या पद्धतीने. चपातीपेक्षाही थोडंसं घट्टसर असं हे पीठ चुरायचं आहे. तर आता चांगलं असं एकदम मेहनतीने हे चुरून घेतल्यानंतर एका भांड्यात आपण झाकण ठेवून मुरण्यासाठी ठेवूया एक तास ते दोन तास एवढं. तर आता दीड ते दोन तास बरोबर झालेत या पिठाला. तुम्ही अजून अर्धा एक तास मुरू दिलं तरी काही हरकत नाही. आता पीठ कुटून घेऊयात. तर इथे माझ्याकडे पाटा वरवंटा नाही म्हणून मी इथे असा हा दगडाचा तुकडा होता तो घेतला आहे. हा कानसाचा दगड आहे, स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला, मस्त असा कोरडा करून घेतला. त्यानंतर आता यावर घालूया तेल. तुमच्याकडे पाटा असेल तर पाट्याला असं तेल लावून घ्या आणि वरवंट्याला सुद्धा. तर आता यावर पीठ ठेवूया आणि मुसळीला सुद्धा मी असे हे तेल लावून घेते आणि तेल लावल्यानंतर हे पीठ असं आपल्याला मुसळीच्या मदतीने कुटून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने मी सर्व असं हे पीठ कुटून घेते. जेवढी आपण पीठ कुटायला मेहनत घेऊ तेवढा papad मस्त लाटला जातो आणि पीठसुद्धा मस्त असं मऊ होतं.
तर आता मला हा दगड थोडासा लहान वाटतोय आणि पीठ जास्त, म्हणून मी काय करणार आहे याचे असे हे दोन भाग करते. हे पहा, दोन ते तीन भाग करून असे मी हे पीठ इथे थोडं थोडं करून कुटून घेणार आहे या पद्धतीने. मुसळीला तेल लावायचे आणि असं हे पीठ कुटून घ्यायचे. तर असं पीठ मस्त कुटल्यानंतर हा papad असा लांबल्या जातो, म्हणजे सरसर लाटल्या जातो. तर हे पहा, आता बऱ्यापैकी पीठ आपलं असं मऊ होत आहे. आपण जसजसं कुटत जातो तसतसं हे पीठ सैल होत जातं. ज्या गाठी याच्यावाल्या सर्व मोडल्या जातात, तर मस्त असं मऊ पीठ होऊन जातं. तर आता असं पीठ सर्व मी हे ठेचून घेतलं, असं कुटून घेतलं या दगडावर. आता पीठ आपण असं वरून आपटल्यासारखं करायचं. हे पहा, वरून असं पीठ दगडावर सोडलं तर मस्त असं मऊसूत होतं. तर पीठ चांगलं भिजलं आहे दोन दीड तास आणि मस्त पीठ कुटल्या गेलं. तर आता हे पीठ असं खेचून पाहायचं, जेवढं लांब होत असेल तेवढा papad आपला मस्त असा सरसर लाटल्या जातो. तर हे पहा, असं पीठ खेचल्याने हे लांबल्या जात आहे. या पद्धतीने असं हे गोलसर होत आहे पीठ. असं आता तेलाचा हात लावून आपण याची लांबसर अशी उंडी बनवायची आहे आणि गोल गोल आपण लाट्या पाडून घ्यायचे, उंडी करून घ्यायची. तर मी असं हे पूर्ण पीठ लांबसर करून घेतलं. आता तुम्ही एका दोऱ्याने हे पीठ मस्त लाटी करून घेऊ शकता, उंड्या कट करून घेऊ शकता अशा दोऱ्याने. हे पहा या पद्धतीने. पण मी इथे असं हे सुरीने हे पीठ कट करून घेते. तर हे पहा, या पद्धतीने मी असं हे सुरीने जेवढी हवी उंडी तेवढी कट करून घेते. हे पहा, हे थोडंसं इथे दगडावर व्यवस्थितपणे गोलसर होत नाही, तर असं हे हाताने, हे पहा, हाताच्या मदतीने मी असं हे एकदम पेड्यासारखं करून घेतलं. तर याच पद्धतीने आपण या सर्व लाट्या अशा बनवून घेऊयात. आणि या सर्व लाट्या बनल्यानंतर आता एक भांड्यात घालून घेऊया. तर इथे मी एक टोप घेतलाय, टोपला सुद्धा असं आपण इथे तेल लावून घेऊयात. तर या पद्धतीने तेल लावल्यानंतर यात सर्व लाट्या अशा ह्या घालून घेऊयात. तर याच पद्धतीने आपण इथे या सर्व लाट्या तयार करून घेतल्या आणि बाकीचे जे पीठ आहे ते पीठ हवाबंद डब्यात असं झाकून ठेवायचं किंवा सर्व लाट्या केल्या तर असं इथे कॉटनचा मी एक ओला कपडा घेतलाय, मस्त कडक पिळून घेतला, त्यावर कपडा ठेवायचा, वरून झाकण ठेवायचं आणि जेव्हा लागेल तेव्हा उंडी घेऊन मग लाटायचं. तर आता मी एक पाच ते दहा मिनिटानंतर इथे papad लाटायला घेते. तर आपण उंड्या अशा कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवल्या होत्या, यातील एक उंडी काढायची, एक लाटी घ्यायची आणि पुन्हा कॉटनचा कपडा त्यावर असं झाकायचा, झाकण ठेवून बंद करायचं. पुन्हा आपण papad लाटताना अशी लाटी काढून पुन्हा झाकून द्यायचं, म्हणजे याला पापडी येत नाही आणि पीठसुद्धा जास्त सुकत नाही, कडक नाही होत. तर आता papad लाटण्यासाठी मी पूर्ण जी लाटी ती पिठात बुडवून घेतली, अशी गोलसर करून घेतली आणि लाटण्याने हळूवार अशी फिरवत फिरवत papad लाटून घ्यायचा. हे पहा, नेहमीच्या चपातीसारखं पटपट पापडसारखं ते पुढे मस्त असं पीठ आपलं कुटल्या गेलंय म्हणून पापड तुम्ही पाहू शकता किती मस्त असा पापड लाटल्या जात आहे. जेवढा आपण बारीक लाटतोय तेवढा पापड लाटल्या जात आहे. हे पहा, कदाचित नवशिके असेल तर पापड गोल लाटल्या जात नसेल तर तुम्ही झाकणाच्या मदतीने पुरी कट केल्यासारखंही कट करून घेऊ शकता आणि मस्त गोलसर पापड तयार करून घेऊ शकता. तर याच पद्धतीने मी असे हे सर्व पापड इथे लाटून घेतले. हे पहा, आणि बाकीचे काही पापड थोडेसे कट देखील करून घेतले. तर पापड सुकण्यासाठी मी खाली अशी चटई टाकून घेतली, कपडा टाकला आणि वरून अशी कॉटनची ओढणी पसरवून घेतली. तर आता या ओढणीवर अशी या पद्धतीने लाईनीत पापड सुकवायला टाकायचे. तर हे पहा, सर्व पापड मी असे लाटून एक एक करून सर्व टाकून घेतले. ते थोडेसे सुकत आले की ते पापड बाजूला करून दुसरे पापड घातले. तर हे पहा, जास्त पापड इथे कडक होऊ द्यायचा नाही, थोडासा वरती सुकत आला वरती आला की पटकन उलटपालट करून पापड काढून घ्यायचे. तर याच पद्धतीने सर्व पापड मी इथे काढून घेतले आणि असे ताट असतात पापड तोपर्यंतच काढून आणायचे. नंतर आपण घरात पंख्याखाली सुद्धा हे सुकवू शकतो, म्हणजे पापड असे वाकडे होत नाही. तर बाकीचे काही पापड तुम्हाला दाखवते मी. जर आपण जास्त वेळ ठेवले तर पापडाचा आकार हे पहा असे वाकडे होऊन जातात. तर हे काही पापड मी व्हिडिओसाठी ठेवलेत की तळले जातील म्हणून चांगले सुकले जातील. तर हे पहा, या पद्धतीने असे हे पापड सुकून जातात. तर हेच पापड आपण आता तळून घेऊयात, जे सुकले आहेत तेच. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात पापडासाठी जे तेल गरम करून घेतले तर तुम्ही पाहू शकता पापड तेलात टाकताच मस्त असा फुलला आहे. तर बाकीचेही पापड जे मी कट करून घेतले होते तेही पापड तळायला घेतले. तर पूर्ण पापड सुकल्यावर इतके मस्त असे झालेत हे पहा. तर आपण मसाला सुद्धा घरीच तयार केला. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.